इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है, तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मुट्ठी भर लेकर कुछ सपने, भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कई, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यु से जीवन खींचा है. मी त्या मातीतला वृक्ष नाही जिथं खूप पाणी आहे, त्या दुष्काळग्रस्त मातीतनं त्यातनं माझं बीज अंकुरलेलं आहे आणि त्यातनं मी वृक्ष झालेला आहे. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको फेंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. माझा प्रवास म्हणजे तेवीस वर्षापर्यंत I P S बनण्यापर्यंतचा प्रवास आणि त्यानंतर सत्तावीस वर्षाचा इंडियन पोलीस सर्व्हिसमधला प्रवास, हा वेगवेगळ्या चॅलेंजेस, ऑड्स, इव्हेंट्स, बॅटल्स, सगळ्या प्रकारचे अनुभव यांना भरलेला आहे. एक खूप छान कविता आहे, लोहा जितना तपता है उतनी ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना प्रखर निखरता है, हीरे पे जितने घाव लगे वो उतना खूब चमकता है, मिट्टी का बर्तन पकता है तो धुन पर खूब खनकता है, सूरज जैसा बनना होगा तो सूरज जैसा जलना होगा, नदियों सा आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा, और तू तो आदम का बेटा है, क्यों सोचे राह सरल होगा, कुछ वक्त जरूर लगेगा लेकिन हर संघर्ष सफल होगा, आज नहीं तो कल होगा, हर प्रश्न का हल होगा, हर प्रश्न का हल होगा. तो माझा जो प्रवास आहे तो माझे कम्फर्ट ग्रुप सोडून एक वेगळी दिशा, वेगळं होरायझन, वेगळं क्षितिज, वेगळी उंची गाठण्याचा तो प्रवास आहे. आणि मी एकटाच नव्हतो, आम्ही तिघंजण आमच्या छोट्या गावातनं एकोणीसशे एकोण सत्त्याण्णव बॅच माझी सांगितली, एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचला मुंबई शहरातनं एकही मुलगा I S, I P S, I F एसमध्ये नव्हता. त्यावेळेला आमच्या छोट्या गावातनं आम्ही तिघंजणं I S, I P S आणि I F एसमध्ये सिलेक्ट झालेलो होतो. आनंद पाटील माझा कझिन, तो आता additional secretary ह्यू education department government of इंडियामध्ये काम करतोय. सुगंध चौगले तो senior Indian foreign service officer आहे आणि मी ॲडिशनल डी जी महाराष्ट्राचा अँटी करप्शन ब्युरोचा म्हणून काम करत आहे.
ग्रामीण भागातली मुलं ही रानफुलासारखी असतात आणि रानफुलांना जर काळी कसदार जमीन, चांगला सूर्यप्रकाश, चांगलं खतपाणी मिळालं तर ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर कमळ, गुलाब, मोगरे, डॅफोडिल सगळे फिके पडून जातात. आम्ही आपल्या ग्रामीण भागातले वारणेच्या काठावर फुललेली काही मुलं आणि यू पी एस सीचं जे थ्रोन होतं ते कॉन्कर करायला एकोणीसशे सत्त्याण्णवला जी काही फुलं फुललेली होती त्यातला मी एक होतो. आणि मी फक्त I P एसमध्येच त्या दिव त्या वर्षी वयाच्या तेवीस वर्षी सिलेक्ट झालो नव्हतो, तर मी एम पी एस सीतनं सुद्धा डेप्टी कलेक्टर आणि सेल्स टॅक्स ऑफिसर म्हणून दोन पद पदव्या पदं मला मिळाली. म्हणजे एका वेळेला तीन, म्हणजे बारा परीक्षा मी एकोणीसशे शहाण्णवच्या परीक्षामध्ये सलग पास होत गेलेलो होतो. मग हे कसं झालं आणि तिघंजण एका गावातनं, आणि मग तर तो एक प्लॅन, तो एक ट्रॅप, एक दिशा ठरवून एक smart goal, specific, measurable, attainable, realistic आणि टाइम बाउंड असं एक गोल ठेवून केलेला तो एक प्रवास होता. मी सहावीपर्यंत जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक म्हणजे महानगरपालिकेची जशी शाळा असते तशी माझ्या गावातल्या शाळेत मी शिकत होतो. दहावीला मात्र मी नववी सातवीला मी तालुक्याच्या ठिकाणी गेलो आणि माझ्या शिक्षकांच्या घरी पेईंग गेस्ट म्हणून राहत होतो आणि त्या शिक्षकांनी मला सवय लावली पहाटे उठायची. सवयी खूप महत्त्वाच्या असतात, habits. Whatever we think, आपले थॉट्स जे आहेत ते आपले शब्द बनत असतात. आपले शब्द आहेत, whatever words we speak those become our actions, ते आपल्या कृती बनत असतात. आपल्या कृती ज्या असतात त्या सलग एकवीस दिवस केल्या त्या ॲक्शन्स की त्या हॅबिटमध्ये पण परावर्तित होत असतात. चांगल्या हॅबिट्स असतील तर चांगलं चारित्र्य घडतं, वाईट हॅबिट असतील तर वाईट चारित्र्य घडतं आणि चारित्र्यावरती आपला भविष्यकाळ अवलंबून असतो. When there is righteousness in the heart, there is beauty in the character. When there is beauty in in the character, there is harmony at home. When there is harmony in at home, there is order in the nation. And when there is order in the nation, there is peace in the world. Doctor A P J Abdul Kalam सरांनी असे शब्द म्हटलेले आहेत. तर त्या सवयी, त्या हॅबिट्स ज्या माझ्या शिक्षकांनी लावल्या त्यातली सगळ्यात महत्त्वाची होती पहाटे तीन वाजता उठायची, त्या ब्रह्ममुहूर्तावर अभ्यास करायची, थंड पाण्याच्या नळाखाली. म्हणजे आज मी छत्तीस किलोमीटर धावल्यानंतर बारा मिनटं बर्फाच्या पाण्यात बसलो होतो, म्हणजे जेणेकरून माझी पेन सगळी निघून जाईल, माझ्या वेदना सगळ्या निघून जातील, माझ्या मसल सोरनेस कमी येईल. त्या सवयी माझ्या शिक्षकांनी लावलेल्या. ते मी आज मी चार वाजता उठलो होतो, पाच वाजता मी धावायला सुरुवात केली. त्या सवयी मी आजपर्यंत तशाच ठेवलेल्या आहेत. त्यामुळे चांगल्या सवयी मुलांना लावणं शिक्षकांचं, पालकांचं, कारण समाज हा बटाट्याच्या ढिगासारखा नसतो, तो डाळिंबासारखा बांधून ठेवायला लागतो आणि ते बांधण्याचं काम आईच्या गर्भातच सुरू होत असतं. मग जन्म झाल्यानंतर, मग शाळेत, कॉलेजमध्ये, समाजात आल्यानंतर ती बांधणी चालूच असते. पण आजकाल काय दारबंद संस्कृती आहे हो, माझा जीव घुटमळतो बऱ्याचदा.
समोरच्या फ्लॅटमध्ये कोण राहते त्याच्याशी काही घेणं देणं नसतंय. ते गावाकडचं परडं, कट्टा, तुळशीचा अंगण, ते गाई म्हैशी, ते सगळं आता मुलांना ते नेटवरच बघावं लागतं. ते हां. आपल्या घरात म्हणजे तो गावाकडचा गावाकडचा वाडा विकतात आणि मुंबईतून एक एक बी एच के, दोन बी एच के घ्यायचं, मग त्या T V, fridge, microwave, washing machine, computer सगळ्याला जागा असते, पण म्हाताऱ्या आईवडिलांना मात्र जागा नसते. It's very unfortunate. माझ्या आजीचा विरह मला अजूनही आठवतोय. म्हणजे बारावीला असताना मला मार्क कमी पडली म्हणजे माझ्या आजी त्यावेळेला गेली सोडून. म्हणजे जसं प्रियकर प्रेयसीच्या विरहामध्ये तसा तो मला विरह आजीचा आठवतोय. कारण मला ती कुस्करून भाकरी खाऊ घालायची, शाळेतनं येताना वाट बघायची. So that my rural touch, rural village, म्हणजे तो माझ्या शिक्षकांनी, माझ्या पालकांनी, माझ्या आजीनं दिलेले संस्कार जे होते ते मला खूप महत्त्वाचे वाटतात. ते संस्कार, अपब्रिंगिंग, ग्रूमिंग, ते लहानपणी जे झालं ते महत्त्वाचं आहे. मी बर परत तीच तीन वाजताची सवय, मी माझी इथं राहायची सोय झाली नव्हती. मी कुठेतरी आंबिवलीला राहत होतो, कल्याणच्या पुढे ते टिटवाळ्याच्या गणपतीच्या अलीकडं. आणि मग तीन वाजता उठून मी साडेतीनची ट्रेन पकडून विटीला, त्यावेळच्या विटीला आणि आत्ताच्या सी एस टीला, आमचं जे S I C State Institute for Administrative Careers, त्या संस्थेत पोहोचायचो मी साडेपाच सहाला पहिला पोचलेला आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. आणि वडील माझे चौथी शिकलेले, पैलवान गडी, चार वर्षापूर्वी आम्हाला सोडून गेले ते. He was a wrestler, त्यांचे बलदंड भाऊ आणि गावचे सरपंच पण होते. आणि त्यांच्या खांद्यावर ज्यावेळेला मी कधी कधी मला कुशीत झोपायला घ्यायचे ते, त्यावेळेला मला म्हणायचे मामलेदार झाला पाहिजेस, फौजदार झाला पाहिजे. त्यांच्या दृष्टीनं तेच फौजदार, मामलेदार आणि स्वप्न दाखवायचे. आणि नंतर तर त्यांना कळायला लागलं कलेक्टर, ते नंतर पण पंचायत समितीला सभापती पण झाले जिल्हा परिषदेला निवडून येऊन. त्यावेळेला ते collector, C E O, S P, commissioner, ती स्वप्न दाखवायची. आणि त्यांना नंतर मी ज्या वेळेला मुंबईमध्ये, दिल्लीमध्ये अभ्यास करायचो, त्याला हुमणी किड्याची साथ आलेली, ऊसाला रोग लागायचा, खूप चांगली परिस्थिती नाही, साडेतीन एकर जमीन आमची सगळ्यांची मिळून. आणि त्यावेळेला मग मीटिंग, ती चॅलेंजेस, ते आर्थिक चणचण असायची, पण ती कधीही त्यांनी मला कळू दिली नाही. शेती विकली दीड एकर आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, तेही कळू दिलं नाही. पण एक पत्र, पोस्टकार्ड मला लिहायचे ते लहानपणी, मोडी लिपीत सही असायची त्यांची. आणि त्या पोस्टकार्डमध्ये न चुकता एक शेवटची लाईन लिहायची की भावड्या, प्रेमानं मला घरी भावड्या म्हणतात, भावड्या माझे डोळे मिटायच्या आधी तुला एकदा कलेक्टर म्हणून लाल दिव्याच्या गाडीतनं पाहायचं आहे, तेच माझं स्वप्न आहे. या माझ्या कमी शिकलेल्या बापाच्या स्वप्नासाठी मग तो अभ्यास केला.
तिथून मुंबईत आलो. मुंबईत दोन मुंबईत आहेत ना, आपल्याला एकदम भारी वाटणारी मुंबई आणि नंतर आम्हाला कुठं राहायची सोय नव्हती. तर आमदार निवासला राहायची सोय झाली. आपल्याला माहीत आहे ते मॅजेस्टिक आमदार निवास कुलाब्याच्या कॉजवेवरती आहे. गावाकडचे सगळे कार कार्यकर्ते त्या आमदार निवासमध्ये येऊन राहत असतात आणि त्या कुलाबा कॉजवेमध्ये काय काय खातात त्याचा सगळा वास रात्री सोडतात, त्यामुळे झोप पण लागायची नाही. सो त्या परिस्थितीमध्ये संध्याकाळच्या वेळेला मरीन ड्राईव्हला जायचो. सूर्यास्त होत असताना डोळ्यात अश्रू असायचे. कसं होईल आपलं, आपण खरंच सिलेक्ट होऊ का, हे I A S I P S खूप मोठं स्वप्न आहे. तिथून फिरत फिरत कधी बॉम्बे जिमखाना, सी सी आय हे क्लब दिसायचे. तिथंच समोर यशोधन, सुनीती सुरुची I A S ऑफिसरच्या निवासस्थान आहे. तिथं लाल दिव्याच्या गाडीतनं ते अधिकारी उतरताना दिसायचे. ताजमहाल हॉटेल त्या मॅजेस्टिकच्या जवळच आहे. तिथं मग तो लखलखाट, ते सगळं पॉम्प अँड शो, ते सगळं श्रीमंती, त्याचं दर्शन व्हायचं. आणि मग भविष्यकाळात कधी कधी स्वप्नांना दगा देईल का असं वाटायचं. पण ती ती मुट्ठी भर लेकर कुछ सपने भरकर जेबों में आशाएं, दिल में है अरमान कई, कुछ कर जाए कुछ कर जाए. सूरज सा तेज नहीं मुझ में, दीपक सा जलता देखोगे, मेरी हद रोशन करने से तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. मैं उस माटी का वृक्ष नहीं जिसको नदियों ने सींचा है, बंजर माटी में पलकर मैंने मृत्यू से जीवन खींचा है. मी त्या मातीतला वृक्ष नाही जिथं खूप पाणी आहे, त्या दुष्काळग्रस्त मातीतनं त्यातनं माझं बीज अंकुरलेलं आहे आणि त्यातनं मी वृक्ष झालेला आहे. तुम हालातों की भट्टी में जब जब भी मुझको फेंकोगे, तप तप कर सोना बनूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे. कधीतरी नातेवाईकांच्या घरी शनिवार रविवार जायचो, मग घरचं जेवायला मिळेल, कारण तिकडची ती राईस प्लेट पंधरा रुपयाच्या वर त्यावेळेला खायची कधी धाडस पण नाही झालं. तर त्यावेळेला मग टोमणे मिळायचे, अरे काय हे कलेक्टर एस पी बनवणाऱ्या परीक्षा, याच्यात काय सिलेक्शन होत असतं का, हां कुठेतरी सेटल व्हायचं बघा. इतके ताने, इस जग में जितने जुल्म नहीं उतने सहने की ताकत है, तानों के शोर में रहकर भी सच कहने की आदत है. मैं सागर से भी गहरा हूं, तुम कितने कंकड़ फेंकोगे, चुन चुन कर आगे बढ़ूंगा मैं, तुम मुझको कब तक रोकोगे, तुम मुझको कब तक रोकोगे.
आणि ती मग जिद्द, ती इच्छाशक्ती, ते पतंग तुटल्यासारखं व्हायचं. पण कधी कधी ती ती सगळी परिस्थिती, प्रतिकूल परिस्थिती, विपरीत परिस्थितियों में कुछ लोग टूट जाते हैं और कुछ लोग रिकॉर्ड तोड़ देते हैं. The winning horse doesn't know why he runs. He runs due to bits and pains. Life is a race. God is your rider. And if you are getting those bits and pains, then for sure you are going to win that race. त्यामुळे ती जी शर्यत आहे ना, ती त्यावेळेला लावली आणि मग सिस्टमॅटिकली अभ्यास केला. बारा बारा तास नियोजन करून लायब्ररीत राहून त्याचा अभ्यास केला आणि एक वर्ष पेकाट मोडे तोपर्यंत आणि बुडाला फोडे तोपर्यंत <laughs> अभ्यास केला आणि रिझल्ट लागला, I P S झालो. आणि परिस्थिती बदलली complete. Time changes, character changes, destiny changes. फक्त कष्ट करावं लागतं. स्वतःवरती प्रचंड आत्मविश्वास ठेवला. प्रत्येक अपयश ही यशाची पायरी किंवा ब्लेसिंग इन डिस्गाईज, इष्टापत्ती म्हणून ठरवलं. नकारात्मक बोलणारे, नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, डिप्रेशन, ते सगळं बाजूला ठेवलं. कष्ट, कष्ट आणि कष्ट एवढ्या एकाच एकाच मंत्रावर विश्वास ठेवला आणि giving something back to the society, समाजाला आपण देणं लागतोय हे डोक्यात ठेवलं आणि अभ्यास केला आणि यश मिळालं. म्हणजे जिथं मी सर्वंट क्वार्टर, म्हणजे माझी राहायची सोय झाली नव्हती, आमदार निवासला राहणं खूप अभ्यासाला सुखकर नव्हतं, सर्वंट क्वार्टर शोधत होतो मी. I S I P S अधिकाऱ्यांच्या दहा बाय दहाच्या सर्वंट क्वार्टर्स असतात, तिथं पण झोपायची सोय झाली नव्हती. तिथंच यशोधनमध्ये बावीसशे स्क्वेअर फीटचा three B H K marine ड्राईव्हवरती flat शासनानं राहायला दिला. ते जे सी सी आय सारखे क्लब आहेत त्यांनी ऑनररी मेंबरशिप दिल्या आम्हाला. म्हणजे मी मटेरियल गोष्टींसाठी सांगत नाही आहे, पण जो प्रवास बदलतो, म्हणजे मी आठवते त्यावेळेला आम्ही फिल्म स्टार बघायला सुद्धा त्या मेट्रो थिएटरच्या बाहेर प्रीमियरला बघायचो, तास तासभर वाट बघायचो. मी ॲडिशनल सी पी वेस्ट झाला, तेच फिल्म स्टार दोन दोन दिवस अगोदर अपॉइंटमेंट घेऊन आम्हाला भेटायला लागले. आणि कधी ताजमध्ये कधी चहा प्यायचं स्वप्न पाहिलं नव्हतं. त्याच ताजमध्ये ट्वेंटी सिक्स इलेव्हनच्या रात्री मी आणि माझ्या साथीदारांची सगळ्यात जास्त वाट पाहिली पाहिली गेली. आणि तिथं प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवून, करेज ठेवून, ग्रीट ठेवून धाडसानं आमच्या टीमनी लढाई केली, म्हणून राष्ट्रपतींचं शौर्य पदक पण देण्यात आलं. त्यामुळे बदल हे शक्य आहे. त्यामुळे ती मीटिंग the challenges. भगवद्गीतेमध्ये दोन प्रकारच्या ॲक्शन सांगितलेले आहेत, क्रिया आणि कर्म. क्रिया म्हणजे आपण डे टू डे लाईफमध्ये सगळेजण हे करतो तेच, म्हणजे खाणं पिणं जेवणं, मुलांना प्रातर्विधी करणं, सगळ्या सगळ्या ज्या डे टू डे ॲक्टिव्हिटी आहेत. आणि प्राणीसुद्धा त्याच ॲक्टिव्हिटी करतात. आपल्या मुलांना खाऊ घालणं ते सुद्धा प्राणी करतात. कर्म, कर्म म्हणजे action without expecting any remuneration. कुठल्याही पद्धतीच्या मोबदल्याची अपेक्षा न करता समाजासाठी काम करणं हे कर्म आहे. आणि ते कर्म समोर ठेवून आपण आपला प्रवास करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला माहीत आहे पसायदान सगळ्यांनी आपण वाचलं असेल किंवा रोज सकाळी म्हणत पण असाल, मी म्हणत असतो. पसायदान म्हणजे प्रसाद. भगवद्गीतेचं सुंदर मराठीत निरूपण म्हणजे ज्ञानेश्वरी. आणि ज्ञानेश्वरी पूर्ण झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊलींनी प्रसाद मागितला, पसायदान हे दान मला दे परमेश्वरा. आणि ते स्वतःसाठी काहीच मागितलेलं नाही. दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सुरे पाहो, जोजे वांचील तोथे लाहो प्राणी जात. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची ऊर्जा दे. दुरितांचे तिमिर जो तो अंधार दूर होऊ दे. खळांची व्यंकटी, दुष्ट लोकांची दुष्प्रवृत्ती नष्ट होऊ दे. दुष्ट लोक नष्ट व्हायला नको आहेत, ती दुष्ट प्रवृत्ती नष्ट. ज्याला जे पाहिजे, म्हणजे प्राणी मात्रच नाही आहे, वनस्पतींना सगळ्यांना जे पाहिजे ते ते लाहो. ही आपली संस्कृती आहे. त्यामुळे कष्ट करताना जर आपला उद्देश हा चांगला असेल तर प्रवास सुखकर होतो. कुठलीही चॅलेंजेस राहत नाहीत, कुठलेही प्रश्न विचारायचे नाही. मी ज्यावेळेला यू पी एस सीच्या इंटरव्ह्यूला गेलो, लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथ पॅनलचे चेअरमन होते, यू पी एस सीचे चेअरमन त्यावेळचे होते, A V S M, P V S M, उंच अधिकारी, सहा साडेसहा फूट. मी माझ्या मा परीक्षेचं माध्यम आणि इंटरव्ह्यूचं माध्यम मराठी होतं मॅडम. ते पण कुलकर्णी म्हणजे शेठ शांताराम कुलकर्णी साहेबांनी ज्या विजननी आज जो वटवृक्ष बनलेला आहे, innovation in head, compassion in heart, passion in the belly and vision in the eyes, हे घेऊन त्यांनी जो हा वटवृक्ष उभा राहिला, त्यामुळंच एक चांगली बँक सगळ्यांना आधार देणारी उभी राहिलेली आहे. तर लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथ इंटरव्ह्यूला आल्यानंतरच एकतर पाचावर धारणा आमची बसली, कारण ज्यांचं मराठी माध्यमात किंवा रिजनल माध्यम आहे त्यांना मार्क कमी देतात अशी काहीतरी एक रुमर होती. आणि मग आमची परिस्थिती म्हणजे इंटरप्रिटर असायचा, म्हणजे कुलकर्णी मॅडमच होत्या त्यावेळच्या इंटरप्रिटर आमच्या. म्हणजे पॅनलनी इंग्लिशमध्ये प्रश्न विचा विचारायचा, मॅडमनी मराठीत करून आम्हाला सांगायचं, आम्ही मराठीत उत्तर द्यायचं, मॅडमनी इंग्लिशमध्ये करून पॅनलला सांगायचं. अशी दळबद्री परिस्थिती. त्यामुळं लेफ्टनंट जनरल सुरेंद्रनाथनी पहिला प्रश्न विचारला, Vishwas, you have graduated in nineteen ninety four, म्हणजे नाईन्टी सेवनला मी इंटरव्ह्यूला होतो, तर what are you doing this three years? म्हणजे पहिल्यांदा ते म्हटले की इंग्लिशमध्ये बोलण्याचा प्रयत्न कर. म्हटलं जसं जमेल तसं बोलतो सर, ब्रोकन इंग्लिशमध्ये बोलतो, काहीतरी जमेल तसं. मग मी माझं इंग्लिशमध्ये पहिलं उत्तर दिलं की sir, last three years I am doing, I have established one competitive study center at my village which works for the upliftment of the rural youth as well as for disseminating rational and viable ideas in rural folks. हां, तू तर चांगलं इंग्लिश बोलतोय. <laughs> तेवढंच उत्तर पाठ करून ठेवलेलं होतं.
कारण ग्रॅज्युएट झाल्यानंतर काय करतोय सगळ्यांना प्रश्न विचारला जातो. त्यापुढं खरं खरं प्रश्न, खरं इंग्लिश माझं सुरू झालं. ते घाशीराम कोतवाल त्या कंट्रोवर्सीबद्दल विचारलं, त्यात तर मला ते बिहाइंड वुमेन, स्त्री लंपटचं मी बिहाइंड वुमेन असं काहीतरी म्हटलं होतं, त्याचा गोंधळ झाला होता. पण माझा इंटरव्ह्यू ज्यावेळेला गेला तसं मराठी, इंग्लिश आणि हिंदीमध्ये जसं जमेल तसं प्रामाणिक राहून सत्य आहे ती उत्तरं देत गेलो. शेवटचा प्रश्न विचारला तो खूप इंटरेस्टिंग होता की विश्वास, इस दुनिया में तुम क्यों आए हो? तर मी तर स्वतः आलेलो नाही, माझ्या आईवडिलांनी मला आणलं. पण मी पॉज घेतला, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय असू शकेल. आणि मग एक युद्धातल्या सैनिकाची कविता आहे, the poem of La Mancha. ती कविता म्हटलं, मॅ सर, माझी कदाचित माझ्या आयुष्याची उद्देशपत्रिका असू शकते, मी ती परवानगी असेल तर म्हणेल. आणि ती कविता अशी आहे: To dream the impossible dream, to fight the unbeatable foe, to love the pure and chaste from afar, to right the unforgivable wrong, to try when your arms are too weary. माझे हात, पाय, बाहू सगळे थकून गेलेले आहेत, पण त्यावेळेला मला एव्हरेस्ट दिसतोय आणि ते एव्हरेस्ट चढण्याची माझी इच्छा आहे आणि मी ती पूर्ण करणारच. To reach that unreachable star, this is my quest to follow that star, no matter how hopeless, no matter how far, to fight for the right without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. माझा सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, कोणताही प्रश्न विचारायचा आहे नाही, कोणताही थांबा घ्यायचा आहे नाही, माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. त्यामुळं ते कारण, कारण ट्वेंटी सिक्स इलेव्हनला ज्यावेळेला आतमध्ये दहशतवादी आहेत हे माहीत असताना प्रवेश केला, त्याला मला कुणी प्रश्न विचारला नसता, कारण बॅकअप नव्हता माझ्याकडे, ए के फॉर्टी सेवन नव्हती माझ्याकडे, एक पिस्टल होतं, एक ग्लॉक पिस्टल. पण तिथं जर मी थांबलो असतो, वाट पाहतो, कारण आतमध्ये सर्वसामान्य माणसं मारली जात होती, स्त्रिया, फॉरेनर्स, हे आवाज देत होते. त्या त्या कवितेतल्या शेवटच्या ओळी ज्या मी त्या ठिकाणी म्हटले म्हटल्या नाहीत, पण त्या अशा आहेत की I'll be true to myself and to that glorious quest when I'm like, I will lie like calm and peaceful at my final rest, and the world will be better for this, that one man, scorned and covered with scars, still strove with his last ounce of courage to reach that unreachable star. पण कारण खूप महत्वाचं आहे.
कारण आपल्याला माहिती असेल की ज्या परिस्थितीत त्या रात्री आमचे अधिकारी आणि कर्मचारी लढले, म्हणजे तुकाराम ओंबाळे साहेब एक लाठी घेऊन माणूस कसा आपला भिडतो काय, पाच गोळ्या पोटात घेतो तरी ती पकड ढिली होत नाही आणि एक अतिरेकी जिवंत पकडला जातो. त्यामुळे ती खाकीची कमिटमेंट, म्हणजे मी माझ्या प्रोफेशनमध्ये आलो आहे, म्हणजे माझं स्वप्न हे क्राईमलेस सोसायटी, ती युटोपियन वाटेल पण माझ्या स्वप्नात नेहमी असलं पाहिजे मी क्राईम फ्री सोसायटी करतो. डॉक्टरचं स्वप्न असलं पाहिजे की डिसीज फ्री, इम्पॉसिबल आहे, पण ते उद्देश माझा राहील. दिन हूँ रात हूँ सांझ वाली बाती हूँ मैं खाकी हूँ, आंधी में तूफान में होली में रमजान में देश के सम्मान में अडिग कर्तव्यों की अविचल परिपाटी हूँ मैं खाकी हूँ. तैयार हूँ हमेशा ही तेज धूप और बारिश को हंसकर सहने को, सारे त्योहार भीड़ के साथ मनाने को, कभी पत्थर और कभी गोली भी खाने को, मैं बनी दूजी माटी हूँ मैं खाकी हूँ. विघ्न विकट सहकर भी सुशोभित सज्जित भाती हूँ, मुस्काती हूँ इठलाती हूँ, वर्दी में गौरव पाती हूँ मैं खाकी हूँ. तम में प्रकाश हूँ, कठिन वक्त में आस हूँ, हर वक्त तुम्हारे पास हूँ, बुलाओ तो दौड़ी आती हूँ मैं खाकी हूँ. शेवटच्या ओळी खूप छान आहेत. भूख और थकान की बात ही क्या, भूख और थकान की बात ही क्या, कभी आहट हूँ कभी चोटिल हूँ और कभी तिरंगे में लिपटी रोती सिसकती छाती हूँ मैं खाकी हूँ. सायन्स विदाउट ह्युमॅनिटी जे ट्वेंटी सिक्स इलेव्हनला पाहिलं, मला आठवत आहे मी नगरलाच एस पी होतो त्यावेळेला doctor A P J Abdul Kalam sir त्यांचा वाढदिवस साजरा करायला प्रवरानगरला आलेले होते आणि ते कुणासोबत, फिजिकली चॅलेंज्ड काही मुलं होती त्यांच्यासोबत त्यांना तो साजरा करायचा होता. आणि ते काय गिफ्ट घेऊन आलेले होते, जयपूर फूट, म्हणजे त्याच्यासाठी वापरलेलं जे मटेरियल होतं, आपल्याला माहीत आहे पृथ्वी मिसाईल मॅन, मिसाईलमधलं ते पृथ्वी मिसाईलचं पॉलियुथेरिन नावाचं मटेरियल, ते इतकं हलकं वजनाला, इतकं टणक, टिकाऊ आणि एन्ड्युरिंग असं मटेरियल होतं. म्हणजे त्यांना ते लक्षात आलं की आपण पृथ्वी मिसाईल बनवतोय, मिसाईलचा उद्देश कदाचित पाकिस्तानला दोनशे पन्नास किलोमीटरवरून नेस्तनाबूत करण्याचा असेल, पण त्यावेळेला त्या मिसाईल बनवताना तेच मटेरियल वापरून जर जयपूर बट फूट बनवले तर मुलांच्या स्वप्नातली जी फिजिकली चॅलेंज मुले त्यांच्या स्वप्नात ती लीप पाऊंडसह ती उंच उडी त्यांना घेता येईल का, हे स्वप्न. This is science with humanity. आणि हे जे ए के फॉर्टी सेवन ग्रेनेड्स आणि आता आपण रशिया आणि युक्रेनमध्ये पाहतोय, गाझा इस्रायलमध्ये पाहतोय, ते सायन्स विदाउट ह्युमॅनिटी, मास डिस्ट्रक्शनच्या, म्हणजे मला आठवत आहे, मी त्या रात्री हॉटेल ट्रायडंटमध्ये ए एस एल मी आणि माझी टीम करत होती, कारण अठ्ठावीस तारखेला देशाचे पण त्यावेळेचे पंतप्रधान ट्रायडंटमध्ये एका कार्यक्रमासाठी येणार होते आणि साडेनऊला we finished A S L. आणि घरी जाऊन मी जेवण करत होतो, कारण युनिफॉर्मवरच होतो, संप संपलेला होता माझा सगळा बंदोबस्त, पण भूक लागलेली आणि पत्नी जेवण देत होती. नाईन फॉर्टी फाईव्हला I got call from Doctor Venkatesham sir, माझे ॲडिशनल सी पी, की विश्वास, रश टू लिओपोल्ड, तिथं फायरिंग चालू आहे आणि आपला काहीतरी कॉन्स्टेबल इंज्युअर झाला आहे. लिओपोल्ड म्हटल्यानंतर मी गोंधळलो की सर, समथिंग is wrong. मला गँगवॉरमधनं वगैरे असेल असं त्यांनी सांगितलं. म्हटलं मी रश करतोय, पण लिओपोल्ड म्हटल्यानंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला की साधारण ऑगस्ट सप्टेंबरमध्ये लिओपोर्टे अशा नावाचं इनपुट आलेलं होतं, L E O P O R T, आणि ते डी जी पी ऑफिस किंवा हायकोर्ट असू शकेल आणि तिथं काहीतरी घातपात होऊ शकतो. पण आम्ही मी माझ्या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये हे लिओ लिओपोल्ड लिओपोर्टे हे साम्य दिसत नाही, कारण त्या लिओपोल्डमध्ये बियर प्यायला आणि चिकन खायला सगळ्या फॉरेनचे लोक येतात. त्यामुळं सव्वीसला अटॅक झाला. चोवीस आणि पंचवीस तारखेला मी माझ्या अधिकाऱ्यांसह आणि महानगरपालिकेच्या गाड्यांसह त्या कुलाबा कॉजवेवरचे एकशे त्र्याण्णव हॉकर्स काढले. त्यामुळं प्रधान कमिशनने आमची चौकशी केली. त्यांनी ह्याच्यासाठी आम्हाला क्रेडिट दिलं की प्रोॲक्टिव्ह ॲक्शनमध्ये आतमध्ये अकरा लोक मारले गेले, परंतु बाहेरच्या रँडम फायरिंगमध्ये एकही व्यक्ती जखमी किंवा मृत्युमुखी पडला नाही, कारण लोकांना तिथनं बाजूला होता आलं, गोंधळ निर्माण झाला नाही. बाहेरच्या बाजूला म्हणजे त्यांना पळता आलं, एस्केप करता आलं.